नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर दोन दिवसाच्या गॅप नंतर पालखी आलेली आहे आपल्या इथं. तर पालखीमुळं मी दोन दिवसाचा गॅप घेतला होता आणि आज निघलो. तर आज उबेरचे काही रेट व्यवस्थित नव्हते आणि rapidoमुळं आपला दिवसभरात काम कसं व्यवस्थित झाले. तर व्लॉगमध्ये बघा आपल्याला कशा बॅक टू बॅक राईड भेटलेल्या आहेत, आवडेल तुम्हाला. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत पावणे सहा. आपण निघलोय. आपला दोन दिवसाचा गॅप झालाय, कारण एक आपला वीकली ऑफ होता, तेव्हा लक्षात नाही आलं की पालखी आहे पुढच्या दिवशी म्हणून. तर इथले रोड सगळे बंद असतात, विश्रांतवाडी वगैरे किंवा भक्तिशक्ती आकुर्डी त्या साईडला. आणि आज पण पुण्यामध्ये आहे पालखी, तर आपण बघूया जास्त इकडचं हिंजवडी किंवा वाकड या साईडला जर ट्रिप भेटल्या, मोशी थळवडे त्या साईडला काम करावं लागेल. आज थोडंसं काम आपलं बजेटमध्येच होईल, पण आपल्याला थोडंसं विचारपूर्वक ट्रिप उचलायला लागतील. पुण्यातल्या ट्रिप एक पण नाही घ्या घ्यावी लागेल. आता स्टेशनची पडली तर घ्यावी का नाही जरा शंकाच आहे, तर बघू. कारण रोड तिकडनं येताना बहुतेक माझ्या हिशोबाने वाकड बिकड त्या साईडला पडू शकते, हिंजवडी त्या साईडनी. नाही तिकडे वेटच करायला लागेल. जर स्टेशनला जर आपण ब्रिजवरनं गेलो, कारण पालखी विश्रांतवाडीवरनं वळवलेली असणार आहे, पण रस्ते जर बंद केले असतील तर मग अवघड होईल. त्यासाठी आपण थोडंसं उशिरा पण निघलोय आज, कारण परत म्हणलं रस्ते जर बंद असतील तर जाण्यात काय अर्थ नाहीये. तसं जर शुक्र शनिवारी जर मी ऑफ घेतला असता तर मी आज शनिवारी जर गेलो असतो तर मी आज ऑफ घेतला असता. तर ठीक आहे, बघूया, कारण आराम पण झालाय आणि बरं दोन दिवसाचा गॅप पण झालाय, त्या त्यामुळं म्हटलं आज बघू जेवढं जमल तेवढं इकडच्या साईडला काम करता येईल तेवढं करूया. तर बघू आज आपली सुरुवात कोण करते. गॅस वगैरे आपण परवाच फिल केलेला आहे गाडीमध्ये, पेट्रोल आणि गॅस. तर बघू आता आपले सुरुवात कोण करते. आपली राईड कंप्लीट झाली. याच्या आपल्याला आता वाकड ची राईड भेटली होती सात पॉईंट सहा किलोमीटरची, तिथनं चारशे म्हणजे समजा आठ किलोमीटरची राईड. लगेचच मी ब्रिज उतरत होतो, मला लगेच आली, मी पटकन ॲक्सेप्ट केली. राईड भरपूर आहेत, पण ते कात्रज बित्रज त्या साईडची आहे, तो तिकडे नको, पालखी आज रोड कुठले बंद असतील माहिती नाही आपल्याला, तो त्यामुळं आपण लगेच वाकडची राईड ॲक्सेप्ट केली. एकशे पंधरा रुपये आपल्याला दिलेत आठ किलोमीटरचे. ठीक आहे, बाकीचे राईड भरपूर होते हिंजवडी वगैरे, पण आठ रुपये नऊ रुपयाच्या प्रमाणे रेट दाखवतोय उबेरला. तर आज बघूया लोकल लोकल एकदम छोटे छोटेच राईड बघू, एक्सेप्ट करू. बघूया, पण वेळ लागेल आपल्याला राईड घ्यायला, पण हरकत नाही. तिकडे जाऊन गुंतून राहण्यापेक्षा रस्ते माहीत नाही आहेत कोणते बंद आहेत काय आहे त्याच्या त्याच्या हिशोबाने तर असंच काम करावं लागणार आहे आपल्याला. आज एकशे पंधरा रुपयाचं आपलं अर्निंग झालंय फर्स्ट राईड. आपण जसं कस्टमरला सोडलं स्टेशनला, त्याच्या तिथंच आहे, जसं पैसे घेतले तशीच आपल्याला एक राईड पडली.
स्टे वाकडची. आणि आता इथनं उबेरला भरपूर राईड आहेत, पण रेट आहे ना नऊ रुपये, साडेनऊ, साडेआठ असे रेट आहेत. rapido जी पडली आता याची पण मी बघितलं नाही, पण मला टोटल अर्निंग आपलं पाचशे शहाऐंशी रुपये झाले. गाडी चालली बावन्न किलोमीटर. तर ठीक आहे, आता इथनं आपण rapido किंवा ओला यांचे वेट करू. उबेरचं तर काय रेट मॅचच नाही होते कसलंच, एखादी व्यवस्थित जर असं ना. आणि तिकडे आहे ना आता पालखी पण आहे पुण्यामध्ये, तर फक्त स्टेशनची राईड पडली तरच मी घेणार, बाकी पुण्यातले कुठलेच राईड घेणार नाहीये. तर बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. आपल्याला इथनं साडेतीन किलोमीटर पासून राईड पडली आहे स्टेशनची, तर आपण घेतली आहे. थोडा फेअर कमी एकशे नव्वद का एकशे एक्क्याण्णव दाखवलाय, पण ठीक आहे, हरकत नाही. स्टेशनची राईड होती, तिथनं परत आपल्याला वगैरे हिंजवडीच्या साईडची राईड भेटेल. तर त्याच्यामुळं मग आपण राईड एक्सेप्ट केली आणि चाललोय कस्टमरला पिक करायला. थोडंसं लांब आहे कस्टमर, पण ठीक आहे, आपल्याला दहा रुपयाप्रमाणे रेट होता, त्यामुळं मग मी घेतले. आलोय आपण स्टेशनला, कस्टमरला सोडले. कस्टमरचं बिल झालं तर दोनशे बारा रुपये, आपल्याला वन नाईन्टी थ्री दिलेत. कमी दिलेत, कमी नाही, दहा रुपये प्रमाणेच रेट आहे. तर इथनं राईड तर आहेत, पडतात आहेत, पण मला फ्रेश व्हायचे. सो मी उबेरचं ॲप बंद केले आणि बाकीचे पण सगळे बंद केले. तर फ्रेश होतो आणि परत येतो, भेटून जातील, कारण कॅब कमी आहेत आज. पालखीमुळे आहे ना लोक जास्त आलेले नाही, त्यामुळे नंबर भेटून जाईल. आणि मी फक्त तिकडं हिंजवडी वाकड त्या साईडच्याच ट्रिप उचलणार आहे, तो अजिबात गडबड करणार नाहीये, कारण इकडे येऊन दुसरीकडे जाऊन गुंतून राहण्यापेक्षा. कारण याच्या आधीच्या कस्टमरने सांगितलं होतं की आम्ही काल स्टेशनला आलो होतो, इथनं त्यांना वाकडला जायला दोन तास लागले. तर ठीक आहे, त्यामुळं मग बघूया आता आपण कुठं जातोय. rapido ही राईड भेटली होती आपल्याला पिंपळे सौदागरची. कस्टमरला सोडलंय आपण, एक अर्धा तास लागला, अर्धा पाऊण तास, आणि दोनशे एकोणपन्नास बिल झालं. आणि तिथनं लगेच आपल्याला rapido भरपूर राईड दिसल्या, परत एक स्टेशनचीच भेटली. म्हणजे आज फक्त आपण station Pimple Saudagar station, Wakad station Pimple Saudagar, आता परत आपण स्टेशनला चाललोय. म्हणजे ही चौथी पाचवी राईड असेल फक्त स्टेशन, हरकत नाही, मजा येते करायला. आणि टार्गेट पण आणि rapido आहे म्हटल्यावर काय विषय नाही, सगळं आपलंच आहे. जवळपास हजार हजारच्या वर आपलं अर्निंग झालेलं आहे, हजार पन्नास वगैरे. आणि गाडी चालली ब्याण्णव किलोमीटर आणि अर्धी टाकी आणि एक गाडी सी एन जी आहे पुढं. तर ठीक आहे, बघूया ही राईड आपल्याला कंप्लीट करायला की कस्टमर कॅन्सल करते, कारण तीन किलोमीटर लांब आहे आणि सिग्नल लागलाय मोठा एक एक मिनिटाचा. तर बघूया जर कॅन्सल नाही झाली तर मग आपण किती वेळात पोहोचतोय. आपण तीनशे नऊ रुपये मला दाखवले फेअर स्टेशनसाठी, हरकत नाही, बघूया किती वेळ लागतोय. हा आपण आलोय कमांड हॉस्पिटलला. ती जी आपल्याला शंका होती की राईड कॅन्सल होईल म्हणून, ती राईड कॅन्सलच झाली शेवटी. मी एक दीड किलोमीटर फक्त उरलो होतो कस्टमरच्या लोकेशनपर्यंत जाण्यासाठी, पण ते वेळ जास्त लागला, सिग्नल मला डाऊट होताच आणि नेमकं तसंच झालं. आणि त्याच्यानंतर भरपूर राईड होत्या तिथनं rapidoच्या. मी फर्स्ट टाइम बघितलं की मी स्क्रोल करत होतो की कोणती राईड मला घ्यायची आहे. तर तिथनं एक मी हिंजवडीची एक्सेप्ट केली, तीनशे दहा रुपये का असं काहीतरी फेर दाखवलं. म्हणलं हिंजवडीला दहा पंधरा किलोमीटरला एवढे का दाखवतात ते, वेळ जास्त असेल किंवा गर्दी असेल, ट्रॅफिक असेल. मग मी ती राईड कॅन्सल केली आणि आणखीन एक राईड घेतली इथली कमांड हॉस्पिटलची पुण्यामध्ये, स्टेशनपासनं काहीतरी तीन चार किलोमीटर आहे. तर आपण आलोय इथं कमांड हॉस्पिटलला आणि आता आपल्याला स्टेशनला परत जायचंय. तर आता आपण बघू इथनं लोकेशन टाकू, इथले रस्ते काय समजून येत नाही कसं जायचं इथे. तर स्टेशनला जाऊ परत आणि बघू आपल्याला कोण राईड देते तर इथनं आता. तर मी आता टोटल करून बघितली तर आठशे सोळा रुपये आपले rapidoचे झालेत आणि पाचशे सहा रुपये उबेरचे झालेत. तर तेराशे सहा तेराशे सोळा असं काहीतरी आपलं अर्निंग झालेलं आहे. टाइम झालाय दहा वाजून एकोणचाळीस, अर्धे टाके सी एन जी आहे आणि एकशे चौदा किलोमीटर गाडी चालली. तर आता इथनं आपण स्टेशन साईडला निघून, नाश्ता काहीच केलेला नाही आपण, कुठं टाइमच भेटला नाही. आता इथं जर मध्ये असेल कुठं तर आपण नाश्ता करू आणि स्ट्रेट स्टेशनला जाऊया आपण. तर आलो, आपल्याला नेक्स्ट राईड भेटली लगेच. तिथनं आपण जस्ट नाश्ता करावं बोललो तर तिथं हॉटेल होतं शेगाव कचोरी आमच्याकडचं. तर ठीक आहे, तिथनं दोन कचोऱ्या घेतल्या फक्त हातामध्ये आणि राईड वाजली हिंजवडी rapido, चारशे बारा रुपये दाखवले. पटकन एक्सेप्ट झाली आणि एक कचोरी खाल्ली होती तोपर्यंत आणि एक दीड किलोमीटर कस्टमर लांब होतं तिथनं. तर म्हटलं हे कामच झालं, चारशे बारा रुपयाची राईड आहे, चांगली राईड भेटली, तीस किलोमीटरचे चारशे बारा रुपये. तर ठीक आहे, आपण नाश्ता केला पटकन तिथं आणि कस्टमरच्या लोकेशनला गेलो आणि आता आलोय आपण हिंजवडीला. टाइम झालाय बारा वाजून सात मिनिटं, गाडी चालली एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटर आणि आपलं अर्निंग झालंय टोटल बाराशे अठ्ठावीस रुपये rapido आणि उबेरचं झालंय पाचशे सहा रुपये. टोटल जर केली तर ते सतराशे चौतीस काहीतरी येते. तर असं काम डेली झालं पाहिजे. हे बरेच दिवसानंतर आज जाणवले, ते पण rapidoमुळे जाणवले. उबेरचे तर एवढे घाण रेट होते ना आज, आठ आणि नऊ रुपये दाखवत होतो मला तर अक्षरशः नको नकोच वाटलं मला. नंतर मग मी थोडा विचार केला, नंतर आपण एक स्टेशन आणि ते पालखी असल्यामुळं आपण जास्त आत पण नव्हतो जाणार, तर आपण स्टेशन बाणेर, आपलं स्टेशन वाकड स्टेशन, पिंपळे सौदागर अशा दोन तीन राईड गेल्या. नंतर आपल्याला rapidoने एक परत दिली ती स्टेशनची, पण ती कॅन्सल झाली. आपण परत तिथलं एक कमांड हॉस्पिटलची घेतली, तिथनं आपण स्टेशनलाच येत होतो तेवढ्यात मग ही हिंजवडीची राईड भेटली मला. तर rapidoचा फायदा असा आहे की कमिशन काय कटत नाही आणि रेट पण ॲटलिस्ट बारा रुपये पंधरा रुपये किलोमीटरनी रेट भेटतो आपल्याला.
तर असा आणि चार काड्या सी एन जी पण आहे माझा आज. गाडी पण एकशे पन्नास किलोमीटरला सतराशे चौतीस रुपये आपल्याला राहिलेत. मी म्हणतो पाचशे रुपयाचा सी एन जी गेला, पाचशे पण नाही बसणार, कारण चार काड्या सी एन जी म्हणलं साडेचारशे रुपयाच्या सी एन जीमध्ये आपण आज साडेचारशे पाचशेच पकडा ना, पाचशे रुपयाच्या सी एन जीमध्ये आपण बा सतराशे चौतीस रुपयाचं काम केलं. आता इथनं परत आपण गोटू टाकणार आहे घरच्या साईडला. जर तिकडनं आपल्याला वाकड बिकड कुठली पण भेटत आहे आपल्याकडच्या साईडची, आपण एक्सेप्ट करू आणि बघूया आपण नेक्स्ट राईड भेटायला किती वेळ लागतोय आपल्याला. आज rapidoच्या कृपेमुळे आणि व्यवस्थित आपल्याला राईड भेटली. असे राईड नेहमी भेटावेत आपल्याला. तर ठीक आहे, बघूया आपल्याला किती वेळ लागतोय आता इथनं पोहोचायला. तर मी आता चेक केलं, rapidoचे आपण चार राईड केल्यात आणि उबेरच्या तीन राईड केलेल्या आहेत. अशा टोटल आपल्या सात राईड झालेल्या आहेत आणि आपण बॅक टू बॅक काम केले, म्हणजे असं कुठं स्टॉप घेतलाय, टाइमपास केलाय, थांबलोय राईडसाठी असं नाही. आपल्याला ॲडव्हान्समध्ये राईड येत होत्या आणि आपण कंटिन्यू काम केले. कंटिन्यू म्हणजे थांबलोच नाही. नंतर मग दोन तीन राईड झाल्यानंतर फ्रेश होण्या होण्यासाठी फक्त थांबलो आणि नाश्ता पण केला ना, नाश्ता पण खूप नंतर केला, तो पण एवढा घाईघाईत का व्यवस्थित झाला पण नाही. तर ठीक आहे, आता इथनं फेज टूच्या आसपास आहे आपण, पण इकडं काय राईड नसतात थोडंसं. मग आपण वाकडच्या ब्रिज साईडला निघूया हळूहळू आणि राईड एखादी पडली आपल्या घरच्या साईडला किंवा आणखी कुठं व्यवस्थित जर वाटलं मला तर एरिया, कारण तिकडनं पालखीला आता मी बघितलं पुण्यामध्ये येताना मला थोडीशी जाणव जाणवलं की वारकरी लोक वगैरे जास्त थांबलेत, त्यांचे ट्रक टेम्पो वगैरे थांबले होते. तर बघूया आता इथनं आपण कुठं जातोय.